आता प्रसारित करीत आहोत महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातील आहेत. हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.
लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, सादरकर्ते सुहास विद्वांस. आज ऐकूया कार्यक्रमाचा भाग 6वा.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो प्रवास झाला त्या सर्व प्रवासात निवडणुका, त्यांचे निकाल, त्यात महिलांचं स्थान असे प्रश्न वारंवार येत गेले. प्रौढ मतदानावर आधारलेली लोकशाही म्हटलं की त्यात काही सामाजिक बदलांची अपेक्षा असते. काही अशा महिला भेटल्या ज्यांना गावाने निवडून दिलंय. अजूनही पक्षाच्या पातळीवर असोत किंवा स्थानिक पातळीवर असो, महिलांना स्थान देण्याची भाषा होते. काही प्रमाणात महिलांमध्ये सुद्धा जागा मिळाल्याबद्दल धन्यता आढळते. या गोष्टी आदर्श नव्हेत, पण आज जे काही सामाजिक राजकीय रचना आहे त्यातील हे एक वास्तव आहे. या प्रवासातही माझी अशी एक भाबडी समजूत होती की शिक्षणाचं आणि या लोकशाही प्रक्रियेचं काही फार सरळ असं जवळचं नातं असावं. वास्तवात मात्र जे दिसलं ते अगदी वेगळंच होतं. ज्या शिक्षितांना आपण सुशिक्षित म्हणतो त्यांच्या प्रमाणात शिक्षण कमी असणाऱ्यांमध्येच या प्रक्रियेविषयी अधिक उत्सुकता दिसली. खेड्यामध्ये दैनंदिन प्रश्न हे गावाशी जोडलेले आहेत, यामुळे असेलही कदाचित, पण गावाच्या कारभाराविषयी महिला उत्सुक दिसल्या. शहरामध्ये या प्रश्नाचं स्वरूप काहीशा वेगळ्या स्वरूपात जाणवलं.
तिथे हा प्रश्न अस्तित्वाचा नसून सोयीचा आहे हा मुद्दा वारंवार पुढे येत होता. वीज, पाणी हे प्रश्न जरी सारखे असले तरी त्यांचे संदर्भ शहरी आणि ग्रामीण भागात वेगवेगळे जाणवले. निवडणुकीतील मतदान या मुद्द्यावरच होत असतं. मूलभूत सोयी हा केवळ स्त्रीचा प्रश्न नसला तरीही तिला तो सर्वात जास्त भेडसावणारा असतो. महिलांशी बोलता बोलता एक गोष्ट जाणवली की निवडणुकांचा फोकस हा विकासावर हळूहळू केंद्रित होत आहे. या जड शब्दांचा वापर अनवाणी फिरणाऱ्या महिला करत नसतीलही, पण याची जाणीव मात्र नक्कीच निर्माण झाली आहे. महिला मतदार असा काही स्वतंत्र गट असू शकत नाही. आणि हो, हे सर्वच जण मान्य करतील, कारण आर्थिक सामाजिक स्तरामध्ये विभागलेल्या समाजाच्या त्याही एक हिस्सा आहेतच. पण असं असलं तरीही प्रतिनिधित्वाच्या पातळीवर तरी महिलांचा विचार करणं आता भागच पडेल. इतकंच नाही तर जसं जसं महिलांचं महत्त्व वाढेल तसं तसं राजकारण हे विकासाभोवती केंद्रित होईल. आता ज्या भाषेत मी तुमच्याशी बोलतोय ती भाषा मी माझ्या सर्व प्रवासात ऐकलेली नाही. फार साध्या, सरळ, सोप्या भाषेत माझ्यासमोर हे वास्तव आलेलं आहे. आता हे सर्व प्रवास संपल्यानंतर लिहायला बसलो तेव्हा काही निष्कर्ष निघाले ते मी तुम्हाला सांगितले, किंवा मी थोडं माझं मन मोकळं केलं असंही तुम्ही समजा. याच विषयावरती महिलांनी मांडलेली मतं आपण आज ऐकणार आहोत. सर्वप्रथम ऐकूया मृणाल गोरे काय म्हणतात ते.
स्त्रियांना स्थान द्यावं अशी भूमिका होती, आग्रहाने होती. त्यासाठी विशेष करून डॉक्टर लोहिया हे याबद्दल फार आग्रही होते. आणि माझा स्वतःचा अनुभव असा, केशव गोरे जे होते माझे पती, तेही या बाबतीत फार आग्रही होते. म्हणजे मी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली तेव्हा माझी मुलगी 8 महिन्याची होती, तेव्हा मला कसं जमेल असं माझी भूमिका होती. पण त्याने आग्रहाने सांगितलं, नाही तूच लढवायची, मी नाही, तू लढवायची, तू काम करतेस तेव्हा तुला उभं राहिलं पाहिजे. त्यानंतर कॉर्पोरेशनमध्ये 1961 साली तेव्हाही आमचा इकडचा सोशलिस्ट पार्टीचा जो ग्रुप होता त्यांनी माझंच नाव पुढे केलं. आणि 61 ते 68ला पुन्हा कॉर्पोरेशनची निवडणूक झाली तेव्हाही अर्थातच 61ला निवडून आल्यावर मी खूप ॲक्टिव्ह होते, अनेक प्रश्न हाताळले होते आणि स्वाभाविकपणेच ते माझंच नाव येणार हे होतं. मी हे एवढ्याकरता सांगितलं की शेवटी राजकीय पक्षामध्ये या वेगवेगळ्या नेत्यांची भूमिका काय राहते राजकीय पक्षाच्या, याच्यावर स्त्रिया किती येतात किंवा येत नाहीत हे ठरतं. त्यावेळेला फार मोठ्या संख्येने होत असं नाही, पण एक मी जरूर सांगते की त्यानंतर त्या सोशलिस्ट पार्टीमध्ये फूट पडून डॉक्टर राम मनोहर लोहियांची जी सोशलिस्ट पार्टी झाली त्या पार्टीमध्ये आग्रहाने सभासद करताना सक्रिय कार्यकर्त्याची जी व्याख्या होती, 20 सभासद केले पाहिजेत प्रत्येकाने, त्या 20 सभासदामधल्या 4 तरी स्त्रिया असल्या पाहिजेत, असा दंडक होता. आता उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान या इकडच्या, बिहार या इकडच्या कार्यकर्त्यांनी या बाबतीत तो नियम सोडायला लावला. तुमच्याकडे म्हणाले ठीक आहे, महाराष्ट्रात हे शक्य होतं पुरुष कार्यकर्त्यांनाही, या आमच्या भागामध्ये हे शक्यच नाही. कुठल्या स्त्रीला आम्ही कसं <laughs> हे करणार, आम्ही बोलू शकत नाही, त्यांचा बुरखा असतो, बुरखा म्हणजे पडदा असतो. तेव्हा ही अट काढलीच पाहिजे असा इतका गिल्ला केला की काही वर्षांनी ही अट काढून टाकली. पण नाहीतर पक्षामध्ये नेत्याच्या आग्रहावरून अशा तऱ्हेची भूमिका होती. आणि मला असं वाटतं की त्या काळामध्ये सक्रिय असलेल्या स्त्रियांच्या मध्ये चांगल्यापणे चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या राजकीय पक्षात अशा ज्या स्त्रिया पुढे आल्या, मग त्या इंदुमती केळकर असतील, शांती नाईक त्यावेळेला काम करत होत्या, मी स्वतः करत होते. केरळमधल्या दोन अलमेलू अम्मा आणि सरस्वती अम्मा म्हणून दोघी जणी होत्या. अशा एवढ्या लहानशा पार्टीत सुद्धा स्त्रिया सक्रिय होत्या. याचं कारण मी आपल्याला एवढ्यासाठी सर्व डिटेलमध्ये सांगितलं की नेत्यांची भूमिका ही होती.
हरचुरे गावातील सुनीता सावंत या मतदानाविषयी बोलतायत.
गावात काहीतरी अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी, माणसाला काहीतरी लाभ होण्यासाठी, इतर काय गायगरिबांना कुठेतरी पाण्याची किंवा रस्त्याची इतर काय अडचणी असतील ते सोडवण्यासाठी. सर्वच काय सारं होत नाही, सारखंच होत नाही, केव्हा तरी करतात.
पण अंदाजानं,
एखादा पक्ष निवडून आला तर करतो काम.
पण तुम्ही इतर बायकांना घेऊन जाता मतदानास?
हो, जातो. मत आम्ही फुकट दौडत नाही. तुम्ही मत कोणाला पण द्या, पण बायकांना आम्ही महिलांना सांगाती घेऊन जातो.
किती वेळ केलाय मतदान तुम्ही?
मतदान जेव्हा मतदानाची वेळ येईल तेव्हा आम्ही करतो.
पण मतदान असताना घरी नाही बसत?
नाही, जातो आम्ही. मतदान कुठल्याही व्यक्तीला करायचं नाही, कुठल्याही निशाणीला करायचं नाही, घरी यायचं. म्हणजे कोणीही व्यक्ती असो, कुठलाही पक्ष असो.
साडवली गावच्या सुशीला जाधव म्हणाल्या,
म्हणजे यापूर्वी जास्त प्रमाणात ते व्हायचं. आता ग्रामीण भागातून लोकांचं बऱ्याचशा असं झालेलं आहे की कोणी पक्ष आला किंवा कोणी आलं तरी पण काही सुधारणा होत नाही. हे लोकांच्या मनात आता प्रवृत्ती की उगाचच आपण मतदान करतो किंवा काय. पण आम्ही जेव्हा सुरुवातीला हे करतो तेव्हा खरोखर कार्यकर्ता एखादा जो काम करणार आहे गावात त्याच लोकांना तुम्ही निवडून द्या. कुठल्या पक्षाशी याच्याशी हे करण्यापेक्षा जो काम करतोय खरोखर त्याला तुम्ही द्या, असं आम्ही सांगत असतो.
आता तुम्ही पण लोकांना मतदान करायला सांगता?
मतदान करायला म्हणजे कसं की प्रत्येक गावातली बाईला जर विचारलं तर तिला असं वाटतच असतं कोणत्याही माणसानं की आपल्या गावात सुधारणा व्हावी म्हणून लोक करतात. पण ते लोक निवडून आल्यानंतर ते सुधारणा करत नाहीत हा भाग वेगळा असतो. त्यामुळे लोकांच्यात आत्ता असं वाटायला लागलं की ते खरं मतदानावर बहिष्कार आणणंच योग्य आहे म्हणून, की कोणी निवडून येत नाहीत, निवडून आल्यानंतर स्वतःचंच सगळं करत असतात, असं आजकालच्या लोकांना म्हणजे मनाची त्यांच्या तयारी ती झालेली आहे.
नाही, पण महिला एवढ्या मोठ्या संख्येने सरपंच होत आहेत, ग्रामपंचायतीमध्ये येत आहेत आणि एकीकडे तुम्ही म्हणताय की मतदानावर बहिष्कार घालायचा लोक विचार करतात, असं कसं होईल?
जेव्हा महिला सरपंच होतात खरं आहे, पण जेव्हा इतर तिथे बॉडीवर जेव्हा जेंट्स असतात म्हणजे पुरुष असतात ते सगळ्याच गोष्टींची कल्पना महिलांना देत नाही. किंवा एखाद्या गावातला रस्ता करायचा आहे तर त्याला अनेक अडचणी येतात. मग काहीतरी पॉवर ती आहेत की नाही आहेत ग्रामपंचायतीकडे की बा याला हे बंधन इथे योग्य आहे आणि ते ग्रामपंचायतीने केलं पाहिजे, या गोष्टी होतच नाही आहेत ना.
मातृमंदिर देवरुखच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या शांताताई नारकर यांनी याविषयी आपली मतं मांडली. शांताताई, तुमचा आता या सगळ्या पंचायत व्यवस्थेचा आता इतका अभ्यास आहे आणि तुम्ही जवळनं बघताय की खरी परिस्थिती काय आहे, म्हणजे मोठ्या गोष्टी बोलण्यात अर्थ नाही आहे. तर ग्रामीण महिला, मग तुम्ही सक्षमीकरण वापरा किंवा मराठी भाषेतला कुठलाही शब्द वापरा, ही खरोखर आपले अधिकार जे घटनेने तिला दिलेले आहेत किंवा व्यवस्थेने दिलेले आहेत हे घेण्याला सक्षम झाली असं तुम्हाला वाटतं का?
ग्रामीण महिला आपले अधिकार वापरायला सक्षम आहे, पण त्या अधिकारांचं प्रत्यक्ष जेव्हा ती पालन करायला जाते तेव्हा कुटुंब संस्था बारगळण्याचा प्रश्न येतो. कारण आज आपल्याकडे अशी परिस्थिती आहे, एक पुरुष म्हणजे दोन मतं, तो आणि त्याची महिला. पण आता या बायका बोलायला लागल्या आहेत, त्या आपल्या नवऱ्याच्या विरोधात सुद्धा मतदानाला जात आहेत, पण हे मतदान करताना त्या प्रकटपणे करू शकत नाही. म्हणजे जरी हे गुप्त मतदान असलं तरी ओपन सिक्रेट असतं आणि त्यांना अजूनही आपल्या मताचा वापर करता येत नाहीये. आणि यासाठी प्रशिक्षण होण्याची गरज आहे, केवळ निवडून आलेल्या सदस्यांचं नाही.
तर आपल्याला आठवत असेल, माटेनी असं म्हटलं होतं की देश म्हणजे देशातील माणसं. ह्या माणसांचं जेव्हा तुम्ही जागृती कराल, वैचारिक बैठक तयार कराल, तेव्हाच देशाचे प्रश्न सुटतील. आज महिला शिक्षणाचा प्रचार झालाय, सर्वसामान्यांचाच झालाय, पण जे शिक्षण त्यांना मुळात द्यायला पाहिजे ते दिलं जात नाहीये. आणि त्यामुळे ग्रामपंचायत आणि आपला संबंध काय आहे किंवा विधानसभेचा मतदारसंघ आणि आपण, ही जी कार्यकक्षा आहे ही त्यांना नीट समजावून द्यायला पाहिजे आणि त्यासाठी सातत्यानं प्रयत्न होणं गरजेचं आहे. आम्ही शिबिरं घेतो, आता या शिबिरात आलेल्याच बायका आहेत, पण त्या तिथे गेल्यानंतर मग विसरून जातात. प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर काम करून त्यांचे पाठ जसे आपण शिकवतानाचे घेतो तसं त्यांच्या कामाचं अनुधावन करण्याची गरज आहे. नुसतं प्रशिक्षण देऊन होणार नाही आणि यासाठी मोठ्या प्रमाणात म्हणजे यंत्रणा तयार करावी लागेल.
आता विधानसभेत जायाचं अन लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
आता विधानसभेत जायाचं आणि लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
पुरुषांची मक्तेदारी सत्तेवरी, स्त्रियांना देत नाहीत भागीदारी.
स्त्रियांना देत नाही भागीदारी, स्त्रियांना देत नाही भागीदारी.
50% स्त्रिया जरी 33%लाही रडतात भारी. आता आपण नाही रडायचं अन मागे नाही हटायचं.
सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं. आता विधानसभेत जायाचं आणि लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
नगरपालिका पंचायतीत 1 लाख स्त्रिया निवडून जाती,
1 लाख स्त्रिया निवडून जाती, 1 लाख स्त्रिया निवडून जाती,
स्वतःची क्षमता दाखवून देती.
स्वतःची क्षमता दाखवून देती.
आरक्षण मागण्याचं राजकारण करायचं, आरक्षण मागण्याचं राजकारण करायचं, पुढचं शतक समानतेचं प्रत्यक्षामध्ये आणायचं.
सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं. आता विधानसभेत जायाचं आणि लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
TV Mandlik ट्रस्टच्या कार्यकर्त्या मुक्ता दाभोळकर यांनी तर महाराष्ट्राबाहेरील एका अनोख्या प्रयोगाची माहिती दिली, ती आता ऐकूया.
याबद्दल सांगायचं तर महिला ज्या निवडून येतात त्यांच्याशी बोलताना आपण त्यांना असं सांगतो की तू महिला म्हणून तुला ही संधी मिळालेली आहे, तर महिलांच्या प्रश्नाशी तुमची बांधिलकी असली पाहिजे. ही बांधिलकी त्या मानणाऱ्या असतात अनेकदा, त्याबद्दल त्यांना काही करायचंही असतं. पण आपण जर महाराष्ट्रात आज असं बघायला गेलो की अमुक एका गटाशी माझी बांधिलकी आहे, ती माझ्या कृतीतनं मी काहीतरी व्यक्त करेन आणि तरच मी त्या गटाची आहे असं मी म्हणेन. म्हणजे उदाहरणार्थ मी एका राजकीय पक्षाची असले तर काही गोष्टी अशा असतात की ज्या मी निश्चित ठामपणे म्हणणार की या गोष्टी या व्यक्तीकडे असणारच, या राजकीय पक्षाची ती सभासद आहे म्हणजे. तर अशी बांधिलकी कुठल्या महिलांचा विचार असलेल्या कुठल्या गटाशी घडताना आज महाराष्ट्रात दिसत नाही. कर्नाटकामध्ये एक महिला समाख्या नावाचा प्रोजेक्ट, माझ्या माहितीप्रमाणे ते सेमी गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे, चालवलं जातं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी ते प्रोजेक्ट चालवलं जायचं आणि त्या अंतर्गत त्यांनी ग्रामपंचायत पातळीवरती महिलांचे गट तयार करायची, संघटना तयार करायची आणि त्या संघटनेमार्फत महिलांनी निवडणुकीला संघटनेने निवडून द्यायची बाई आणि तीच बाई निवडणुकीला उभी करायची. तर यामध्ये त्या महिला समाख्यातनं जी बाई निवडून गेलेली असायची त्या बाईची महिला समाख्याशी बांधिलकी असायची. म्हणजे महिलांवरील अत्याचार हे त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा होता की अत्याचार जर गावात घडला तर त्या निवडून आलेल्या बाईने भूमिकाही घेतलीच पाहिजे. आणि असंही घडलेलं आहे महिला समाख्याच्या बाबतीत की काही वेळेला त्या महिलांना ती भूमिका घेता आली नाही, निवडून आलेल्या त्या कमी पडल्या म्हणून त्यांना समाख्याचं सदस्यत्व सोडावं लागलेलं आहे. म्हणजे ही आपण प्रत्यक्ष काम करताना एक लॉबी म्हणून ज्यांच्या जोरावर आपण निवडून आलेलो आहोत त्यांच्याशी असलेली बांधिलकी, त्याबद्दल मी बोलते, पण असंही कुठे महाराष्ट्रात आज घडताना दिसत नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपली एक राजकीय पक्ष म्हणून पॉलिटिकल वेगळी आयडिओलॉजी असणं की ज्याच्या जोरावर आपण राजकीय पक्ष म्हणून उभे राहू. आता महिला समाख्याचं जे मी उदाहरण दिलं त्यांनाही वेगळी पॉलिटिकल आयडिओलॉजी काही नाही. पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत पातळीवरती ऑफिशियली कुठले पक्ष अस्तित्वात नसतात निवडणुकीमध्ये, म्हणून त्या हे ग्रामपंचायत पातळीवर करू शकतात. पण पुढे जाऊन त्या महिला कोणत्या पक्षाच्या असतात किंवा पुढील राजकारणात त्या गेल्या तर कोणत्या पक्षातर्फे त्या कोणती राजकीय भूमिका घेऊन काम करतात याबद्दल त्यांचा काहीही स्टँड नाहीये. त्यामुळे आज तरी महिला म्हणून वेगळी राजकीय ताकद घडेल की नाही याबद्दल मला स्वतःला शंका वाटते. पण याला जोडून मला दुसरं असं सांगावंसं वाटतं की आज फक्त महाराष्ट्रात जरी बघायला गेलं तरी 85,000 एवढ्या मोठ्या संख्येने महिला निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे महिलांचे प्रश्न आणि विकासाकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी या संदर्भातलं जरी त्यांचं आकलन बदललं, म्हणजे फक्त काहीतरी बांधकाम करणं म्हणजे विकास नाही तर माणसाच्या आयुष्याचा दर्जा बदलणं म्हणजे विकास आहे, या संदर्भातली जरी काही एक विशिष्ट दृष्टी या महिलांना प्राप्त होऊ शकली तरी वेगळी पॉलिटिकल आयडिओलॉजी ह्याच्यातनं उभी राहील असं नाही, परंतु त्या प्रचलित राजकारणाला काही वेगळं स्वरूप देऊ शकतील असं जरूर वाटतं.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या आणि विचारवंत पुष्पा भावे मतदान जागृतीविषयी बोलताना म्हणाल्या, ज्या वेळेला आपण एकंदरीतच पंचायत राज व्यवस्थेमध्ये स्त्रीच्या स्थानाचा विचार करायला लागतो त्यावेळेला बहुतेक जो सूर आहे तो निराशेचा आढळतो. पण असं असलं तरी एक फार मोठा वर्ग आहे की जे अजूनही असं मानतात की यातनं काहीतरी चांगलं निर्माण होऊ शकतं आणि आहे पोटेन्शियल ते स्त्रियांमध्ये. तुम्ही जसं आता बरीच उदाहरणं दिली, तर एक अजून येणाऱ्या 5 वर्षात 10 वर्षात ज्या पद्धतीची एक राजकीय व्यवस्था आपल्या इथे आता विकसित होत आहे किंवा डिटेरिएट होत आहे जे काही आपण त्याला म्हणूया, तर तुम्हाला काय दिसतं, येणारा भविष्यकाळ कसा असेल?
भविष्य वगैरे सांगणं कठीण आहे, पण एक लक्षात येईल की लाखोंच्या संख्येने आज स्त्रिया प्रतिनिधी आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. पंचायत आणि जिल्हा हे इतकं तळातल्या गोष्टी आहेत की लाखोंच्या संख्येने त्या प्रतिनिधी आहेत. आज अनेक वर्ष पुरुष पंचायत आणि जिल्हा परिषद सांभाळत होते, तेव्हा कुठे कामं झाली होती? मी त्या स्त्रियांना असं सांगते की आहे का शाळा तुमची चांगली, रस्ते चांगले आहेत का, पाण्याचा प्रश्न सुटला का नाही? म्हणजे ज्या पुरुषांना तुम्ही कार्यक्षम म्हणता त्यांनी काही फार कार्यक्षमता दाखवली नाही. आता आपण तर नवे आहोत, पण नवे असलो तरी बायका म्हणून तुम्हाला त्या प्रश्नांची जाण आहे. मी अजिबात असं म्हणत नाहीये की पुरुषांनी भ्रष्टाचार केला म्हणजे बायका भ्रष्टाचार करणार नाही, कारण हा प्रश्न व्यवस्थेचा आहे. यातल्या असंख्य बायका असलेल्याच राजकीय पक्षातल्या आहेत आणि ते राजकीय पक्ष म्हणजे नवराच बायकोला सांगतो की अमक्या प्रकारची समिती घे, त्याच्यात जरा फायदा असतो, असंही होतं. त्यामुळे मी असं म्हणत नाही की त्यात सगळा वेगळेपणा होईल, पण बाईला जर म्हणून माझा ह्याच्यावर विश्वास आहे की निवडून गेलेल्या बायकांना थोडा विचार करणाऱ्या बायकांनी बाहेरून पाठिंबा द्यावा, त्यांच्यात एक संवाद चालू व्हावा. म्हणून आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून त्या निवडून गेलेल्या बायकांच्या शिबिरामध्ये सहभागी होतो की त्यांच्याशी बोलत राहणं. आणि मला असं दिसतं की त्यांचं एक प्रकारचं शहाणपण आहे. काही वेळेला BDOला ते ज्या पद्धतीने धारेवर धरतात, किंवा मी महाराष्ट्राबाहेरचं उदाहरण देईन, ते उदाहरण तर सुंदरच आहे. राजस्थानमध्ये पंचायतीतल्या बायका किंवा गावातल्या बायका ज्या प्रकारची जनसुनवाई चालवतात आणि त्या जनसुनवाईमध्ये त्या सरपंचाला धारेवर धरतात. अगदी साध्या त्या निरक्षर आहेत बायका, पण त्या कोळशाने रेघा ओढतात भिंतीवर की आज किती ट्रक गावात आल्या, गावातल्या काम चालू असेल तर 5 आल्या, त्यांनी लिहिलेले असतात 10. हे माझ्यासमोर झालेलं आहे, मला जनसुनवाईला बोलून. मग त्या सांगतात की नाही भाऊ, आमच्या भिंतीवर आम्ही रेषा आखलेल्या आहेत, एवढ्याच आल्या. असं करता करता त्यांनी तिथल्या तिथे त्याला पंचायतीचे पैसे परत करायला लावले. म्हणजे माहितीचा अधिकार हा तिथे असा राबवला जातो प्रत्यक्ष, आणि एरवी त्या नाकापर्यंत पदर घेणाऱ्या बायका आहेत तरीसुद्धा. त्यामुळे तुम्ही कसं त्यांच्यात काम करता त्याच्यावर अवलंबून आहे, त्यांना कसं जागृत करता त्याच्यावरही ते अवलंबून आहे.
या सर्वच पार्श्वभूमीवर वास्तवाचं भान ठेवून महाराष्ट्र स्तरावर काम करणाऱ्या महिला राजसत्ता आंदोलनाचे कार्यकर्ते भीम रासकर यांनी याविषयीचं मत मांडलं.
या ग्रामपंचायतींमध्ये ज्या महिला जात आहेत, दलित जात आहेत, आदिवासी जात आहेत, त्यांची भागीदारी गुणवत्तेची भागीदारी वाढवणं त्या परिस्थितीमध्ये ती खूप आवश्यक आहे. ग्रामसभा आणि उपसमित्या यांच्यामध्ये त्यांची भागीदारी वाढवणं ही खूप आवश्यक गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं हे जर होत गेलं तर पुढचा जो काळ आम्ही पाहतोय तो असा आहे की प्रत्यक्षात वंचितांची भागीदारी राजकारणात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वाढणं ह्याला खूप चांगलं चित्र समोर आमच्या दिसतंय. आणि ती जर वाढली तर साहजिकच गाव पातळीवरच्या ज्या संस्था आहेत, गाव पातळीवरचा जो नोकरवर्ग शासनाने नेमलेला आहे याच्यावरती महिलांचा आणि या दलितांचा अंकुश हळूहळू यायला लागला आहे. दुसरा भाग असा दिसतोय की साधे साधे कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत. समजा ग्रामपंचायत दर्शन, की ग्रामपंचायत आम्हाला आतून बघायची आणि मग त्यांच्याकडे 40 प्रश्नांची अशी मालिका दिली जाते की तुम्ही ग्रामपंचायत आतून बघायची म्हणजे काय करायचं. आणि मला सुद्धा त्याचा खूप चांगला परिणाम होतो. म्हणजे ग्रामसेवक आधी म्हणतो की नाही 15 एक दिवस लागतील, नंतर जरा या, पण ग्रामपंचायत दर्शनाला नाही म्हणणं त्याला शक्य होत नाही आत्ताच्या स्थितीमध्ये. त्यामुळे ग्रामपंचायत दाखवायची म्हटल्यावर काय करायचं, मग चेकबुक दाखवा, कोणकोणते तुम्ही रजिस्टर ठेवता ते दाखवा, आणि हळूहळू याच्यात एक पारदर्शक व्यवहाराकडे नेण्याची प्रक्रिया ती सुरू होते. किंवा अगदी हिशेब दाखवा अभियान आम्ही काही गावांमध्ये घेतला की एकूण वर्षभरात काय तुम्ही खर्च केलेला आहे ते आम्हाला बघायचं आहे आणि तुम्ही जाहीररित्या गावासमोर मांडावं अशी आमची इच्छा आहे. त्याला मग एक महिना ते घेतात, पण त्या कार्यक्रमातून सुद्धा असं दिसतंय की आपल्याला लोकांसमोर जाऊन काही गोष्टी मांडायला लागतील. तर मला असं वाटतं की अशा कार्यक्रमांमधून एक चित्र स्पष्ट असं समोर दिसतंय की आपल्याकडे जे काही 28,000 ग्रामपंचायती आहेत त्या ठिकाणी या सगळ्यांचा सहभाग वाढवणं, त्यांनी प्रश्न विचारायला लागणं आणि त्यांनी गावाचा निधी वाढवणं, याबरोबरच कर्तव्य समजून जबाबदाऱ्या पार पाडणं, असं जर होत गेलं तर प्रत्यक्षात गाव पातळीवरचं चित्र बदलणं आणि सगळ्या ग्रामसभा जर जिवंत झाल्या, पक्क्या झाल्या, ज्या तऱ्हेने त्या लिहिलेल्या आहेत कायद्यामध्ये त्या तऱ्हेने जर व्हायला लागल्या तर मला असं वाटतं की एकूणच महाराष्ट्राचं चित्र बदलायला ह्यातून मदत होईल असं दिसतंय. आणि ते आम्ही अनुभवतोय आत्ता. ज्या तऱ्हेने लोक आव्हानं स्वीकारतायत, महिला आव्हानं स्वीकारतायत, झगडे उभारतायत, त्यातनं ते नक्की दिसतंय असं की महाराष्ट्राचं चित्र बदलायला तर सगळ्या ग्रामसभा, सगळ्या उपसमित्या, सगळ्या ग्रामपंचायती याच्यामध्ये वंचितांचा सहभाग जिवंत करणं, वाढवणं हे जर घडलं तर त्यातनं एक वेगळा महाराष्ट्र आपल्याला पाहायला मिळू शकतो.
श्रोते हो, या सर्व प्रतिक्रिया पंचायत राज संस्था, त्यातील निवडणुका या सर्वांवर प्रकाश टाकणारे आहेत. आपण दुसऱ्याच्या अनुभवावर मत बनवण्यापेक्षा प्रत्यक्ष काम करणाऱ्या महिलांशी बोलून वस्तुस्थिती जाणून घेण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता. खरं तर आणखीही खूप फिरायला हवं होतं आणि बऱ्याच महिलांशी बोलायलाही हवं होतं, पण एकूण वेळ, प्रवासाचं अंतर याच्या नाही म्हटलं तरी काही मर्यादाच पडल्या.
उत्सुक मंडळींनी याकरता जर आपला थोडा वेळ दिला तर वस्तुस्थिती त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. हा कार्यक्रम ऐकून तुमच्यापैकी काही जर प्रवासाला निघणार असतील तर आमच्या प्रवासासाठी शुभेच्छा. आणि एक करा, तुमचे अनुभव आम्हालाही कळवा, म्हणजे आम्हालाही आमच्या भूमिका परत एकदा तपासून बघता येतील.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आताच आपण ऐकलात महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलंचा भाग 6वा.
लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, ध्वनिमुद्रण DK. Anerao आणि सादरकर्ते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातील आहेत. हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.